नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील साकोरा येथील शेतकऱ्यांचं मोठे नुकसान. बोरखडी बंधाऱ्यांचा पाणी शेतात घुसल्यानं पिकासह माती गेली वाहून. शेतकरी चिंतेत. दिवाळी दसरा सण जवळ आला आणि शेतपिकांचं मोठं नुकसान झालंय. प्रशासनाकडे पंचनामा करून नुकसान भरपाईची मागणी. नांदगाव तालुक्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली होती. अतिवृष्टीमुळं शेतकऱ्यांचं मोठे नुकसान झालंय असून पंचनामे करून आम्हाला मदत करावी, शेतकऱ्यांची मागणी. शेतकरी बाळासाहेब नामदेव बोरसे, शेती गट नंबर 1175, देवचंद्र सुरसे, गट नंबर 1180, साकोरा येथील बोरखडी बंधाऱ्याचा पाळी शेतात घुसल्यानं मका पिकासह माती गेली वाहून. शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. साकोरा शिवारातील शेतकऱ्यांची पिकासह मातीही गेली वाहून. शासनाने आमच्या भागातील पंचनामे करून नुकसान भरपाईची मदत करावी आणि बंधारा दुरुस्ती करावे, अशी साकोरा शिवारातील शेतकऱ्यांनी मागणी केली.
माझं नाव बाळासाहेब रामराव बोरसे, साकोरा, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक, गट नंबर 1175.
गट नंबर काय रे आपला?
तर त्याच्या कडानी मोरखडी नाला वाहतो.
इकडे मागं होईल गट नंबर.
शनिवारी संध्याकाळी 5 वाजेपासून जो पाऊस चालू झाला तो जवळजवळ दुसऱ्या दिवशी सकाळीपर्यंत चालू होता.
1100
अतिवृष्टी झाल्यामुळं संपूर्ण नाल्याचं पाणी माझ्या शेतातून गेलं, शेतातून गेलं, मकाचं पीक खरडून गेलं, माती खरडून गेली. तर आता आम्ही कसं पुढचे दिवस काढायचे? शासनाने आम्हाला जास्तीत जास्त मदत करा आणि
हे देवचंद हेमाजी सुरसे, राहणार साकोरे, तालुका नांदगाव, तालुका नांदगाव. हा माझा गट नंबर 1180चा 4. मोरखडी नाला बंधारा या संपूर्ण याला बंधाऱ्याला खेटून बंधारा फुटून माझ्या शेतामध्ये संपूर्ण माती आणि संपूर्ण गट नंबर वाहून गेला, पिकासुद्धा मातीसुद्धा. या परिस्थितीमध्ये फोटो दाखविल्याप्रमाणे गंभीर नुकसान झालेलं आहे की कुठलंच काही अजिबात नाही, मातीसुद्धा निघून गेला आहे, तो नष्ट झालेला आहे. पासून रात्रभर मुसळधार पाऊस चालू होता. त्या पद्धतीप्रमाणे सकाळपर्यंत रात्रभर पाऊस चालू उघडला नाही आणि त्याच्यामुळे पिकाचं बंधाराला खेटून मोठे अतोनात नुकसान झालं. पिकं तर गेलंच गेलं, पण जमीन नष्ट झालेली आहे. जमीन बंधारा फुटल्यामुळे माझी बंधाऱ्याखाली जमीन येते, बंधाऱ्याचे याच्यात ती जमीन गायब झाली आहे, दिसेनाशी झालेली. तेव्हा शासकीय याच्याप्रमाणे जी जास्तीत जास्त मदत देऊन जमीन दुरुस्ती करून मिळेल या पद्धतीप्रमाणे मला न्याय द्यावा ही महत्त्वाची.
Maharashtra 24 news channel, Nandgaon.